भिवंडी तालुक्यातील हायवे दिवे येथील इमारतीच्या छतावर सहा वर्षीय सुधीर हा बेशुद्ध अवस्थेत असल्याने त्यास कळवा येथील रुग्णालयात उपचारासाठी अमोल चव्हाण हा घेऊन गेला. तेथे सुधीर यास चक्कर येऊन बेशुद्ध झाल्याचे सांगितले, परंतु तपासणीमध्ये तो मयत असल्याचे स्पष्ट झाल्याने डॉक्टरांनी शवविच्छेदन केले असता सुधीरचा गळा आवळून हत्या झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर नारपोली पोलीस ठाण्याच्या हत्येत हत्येचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असता हत्या झाला पासून तेथील अमोल चव्हाण हा फरार असल्याचे समजल्यावर पोलीस पथकाने कन्नड संभाजीनगर येथे जाऊन नातेवाईकांकडे लपून बसलेल्या अमोलच्या मुसक्या आवळल्या. त्याने तपासात हत्या केल्याचे कबूल करीत एकवीस जुलै रोजी आरोपी अमोल चव्हाण याने सुधीरची मोठी बहीण चंपा हिच्यासोबत छेडछाड व मारहाण केली होती. ते सुधीरने पाहिल्याने आपण ही घटना आईवडिलांना सांगणार असे सांगितले. आरोपी अमोल चव्हाण याने सुधीर विष्णू पवार यास त्याच इमारतीच्या छतावर नेऊन गळा आवळून हत्या केली. त्यानंतर तो बेशुद्ध असल्याचा बनवा करून त्यास उपचारासाठी कळवा येथील रुग्णालयात घेऊन गेल्याचे कबूल केल्याने पोलिसांनी अमोल चव्हाण यास हत्येप्रकरणी गुन्हा गुन्ह्यात अवघ्या चोवीस तासात अटक केली.
सदर गुन्ह्याचे कागदपत्र अकस्मात मृत्यू हे कळवा पोलीस ठाण्याकडून आले. त्याच्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की व सदर मुलाचा गळा कशाने तरी दाबलेला आहे व ट्रँग्युलर डॉक्टरांनी सर्टिफिकेटमध्ये दिल्याने ते आम्हाला त्या तपासात तसे निष्पन्न झाले की बा सदरचा खून झालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पथक तयार करून डिटेक्शन ऑफिसर विजय मोरे यांच्या पथकासह फरारी आरोपी असलेला त्यांचा शोध घेण्याकरिता त्यांना रवाना करण्यात आले व त्यांना औरंगाबाद या ठिकाणी जाऊन संभाजीनगर तिथे त्यांना जाऊन पकडण्यात आले व ताबडतोब अरेस्ट करण्यात आले.
कारण काय सर हत्येचं?
हत्याचं कारण सुधीरची मोठी बहीण अठरा वर्षाची, त्याच्यावर अमोलनी छेडछाड केली व मारहाण केली. ते सांगणे आईला सांगेन असे सांगितल्यामुळे त्यांना मृत मारण्यात आलं.
की पी सी कितीपर्यंत दिला?
एक दिवस, एक तारीख, एक तारीख.
एक एक तारखेपर्यंत एक तारखेपर्यंत.